पितृपक्षात करा ही एक 5 मिनिटांची प्रभावी सेवा. यामुळे प्रखर pitrudosh सुद्धा तुमचा कमी होईल. रोज पितरांना एक हा नैवेद्य आवर्जून दाखवा. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. तर या पितृपक्षात तुम्हाला कोणती लवकर फळ देणारी सेवा करायची आहे तेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण किती मनुष्य, जेव्हा आपण मनुष्य जन्माला येतो तेव्हा सोबत ऋण घेऊन आलेला असतो आणि प्रत्येकाचा जन्म मात्र हा ऋण फेडण्यासाठी झालेला आहे आणि या जन्माचं ऋण आपल्यालाच फेडायचं आहे, याच जन्मात फेडायचं आहे, कारण पुढचा जन्म कोणता असेल हे आपल्याला सुद्धा माहिती नाहीये. जेव्हा असं पाहिलं तर आपल्याकडून दररोज आपल्या पितरांची सेवा झालीच पाहिजे, पण आपल्या संसारिक जबाबदाऱ्यांमुळे आपल्याला ते दररोज शक्य होत नाही किंवा इतर सेवा सुद्धा बऱ्याच आपण काहीतरी करत असतो. म्हणून या पितृपक्षात तरी आवर्जून जास्तीत जास्त पितरांची सेवा तुम्हाला करायची आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. कसं करावं, नियम टीका याबद्दल संपूर्ण माहिती सुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे, ब्लॉग अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा, कारण हा अतिशय दिव्य आणि प्रभावी ग्रंथ आहे. त्याचं तुम्हाला पारायण करायचं आहे, कारण महिलांना दोन्हीकडचे दोष लागत असतात, माहेरचे आणि सासरचे. म्हणून आपण थोडी जास्त सेवा केली तरी काहीही हरकत नाही. सासू सासरे घरातील सर्व मिळून सर्वांनी सेवा करावी. पितरांची सेवा घरातील कर्त्या पुरुषाने मात्र करावी. काय होतं का, माझी सासू सेवा करते आहे किंवा माझे पती सेवा करत आहात तर मी का करू, मला गरज नाही. पण असं नाही, जो आपण म्हणतो ना, जो करेल सेवा तो खाईल मेवा, त्याचप्रमाणे देवाचं सुद्धा असतं. आणि या सर्व सेवा तुम्ही सर्वांनीच करायच्या आहे. आता तुम्हाला पंचमहायज्ञ दररोज न चुकता तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जर दररोज तुमच्या घरात पंचमहायज्ञ करत असाल तर तुम्हाला नारायण नागबली करायची गरज नाही. एखाद्या व्यक्तीला जर प्रखर pitrudosh असेल तर त्या व्यक्तीला नारायण नागबली करायची सांगितले जाते. पण जर तुमच्या घरात पंचमहायज्ञ केला जात असेल तर तुम्हाला कधीच नारायण नागबली करण्याची गरज पडणार नाही. तेवढी प्रभावी ही सेवा आहे. पण ज्याप्रमाणे ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे, अगदी त्याचप्रमाणे यज्ञ करण्यासाठी सुद्धा आपला जन्म झालेला आहे. तर तुमच्या घरातील किंवा कुंडलीतील pitrudosh किंवा पंचमहायज्ञ करून घरच्या घरात तुम्ही तो pitrudosh काढू शकता. आता पंचमहायज्ञ म्हणजेच काय, तर बघा, पंचमहायज्ञामध्ये 5 यज्ञ केले जातात. कोणत्याही प्रकारचा खर्च लागत नाही. अगदी घरच्या घरी 5 मिनिटांमध्ये या सर्व गोष्टी तुम्ही दररोज सकाळी उठल्या उठल्या आवरू शकता. बघा, पंचमहायज्ञाच्या 5 यज्ञ कोणते आहेत? पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, ऋषियज्ञ, देवयज्ञ, भूतयज्ञ. हे 5 यज्ञ तुम्हाला करावे लागतात. तर देवयज्ञ म्हणजेच काय, तर एक छोटा कागदाचा तुकडा घ्यायचा, त्याला तूप लावायचं आणि तो जेव्हा आपण गॅस जवळ जातो सकाळी उठल्या उठल्या तेव्हा अग्निसमोर जाळायचा, म्हणजे गॅसवर जाळायचा. हा यज्ञ आपण अग्नीला दिलेला असतो, यालाच आपण देवयज्ञ म्हणत असतो. त्यानंतर 2 छोट्या छोट्या चांदक्या करायच्या स्वयंपाकात, त्यातली एक कावळ्याला आणि एक गाईला खाऊ घालायची. त्यानंतर पितृयज्ञ, एखाद्या लहान मुलांना किंवा येणाऱ्या व्यक्तीला दिवसभरात चॉकलेट, चिवडा किंवा केळी, कोणतंही फळ किंवा गरीब व्यक्तीला काहीतरी खाऊ घालायचं, दानधर्म करायचा. आता मुंग्यांना साखर खाऊ घाला, याला आपण भूतयज्ञ म्हणत असतो. तर हे सर्व जे आहे ते आहे 5 यज्ञ, हे तुम्हाला करायचे आहे. या सर्व गोष्टी आपल्यालाच अगदी विनामूल्य करता येतात, तेही घरच्या घरी सकाळी उठल्या उठल्या अगदी 5 मिनिटात हे सर्व काही होऊन जातात. आणि कुठल्याही ज्योतिषाकडे आपल्याला जायची गरज पडत नाही. जो काही आपल्यावर प्रभाव आहे, परिणाम आहे, तो इतका छान होतो ना जे तुम्हाला काय सांगू. जर तुम्ही दररोज जर पंचमहायज्ञ केला तर तुमचा सुद्धा येणाऱ्या पुढच्या वर्षाच्या पितृपक्षामध्ये छान असा अनुभव येईल. जास्तीत जास्त 1 वर्ष तरी किमान तुम्ही दररोज ही सेवा करून बघावी. गुरुमाऊली नेहमी आपल्या हितगुजातून सांगत असतात का ज्या ज्या घरात पंचमहायज्ञ केला जातो, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला जातो आणि स्वामी चरित्र सारामृताचे क्रमश 3 अध्याय वाचले जातात, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्ण मंत्राची केली जाते, त्या घरातील लोकांना कधीही प्रश्न निर्माण होत नाही किंवा त्यांना प्रश्न उत्तर लिहिण्याची गरज भासत नाही. एवढी ही छान सेवा आहे. त्यानंतर तुम्हाला दररोज सकाळी उठल्या उठल्या देवपूजेच्या आधी छान सुशोभित होऊन दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे. ते आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेलं आहे. त्यानंतर हातपाय धुवून स्वच्छ व्हायचं आणि मग तुम्ही देवपूजेला बसावं. जेव्हा आपण पितरांची सेवा करतो ते आसन सुद्धा आपलं वेगळं असावं आणि देवपूजेचं आसन हे नेहमीप्रमाणे वेगळं असतंच. आवर्जून लक्षात ठेवावं का पितरांची सेवा ही देवपूजेच्या आधीच करायची आहे. त्यानंतर आपल्याला पितरांची सेवा झाल्याच्या नंतर कोणाशी न बोलता डायरेक्ट पितरांची सेवा झाली का बाथरूममध्ये जायचं, हातपाय धुवायचे आणि मग देवपूजेला बसायचं. इकडे तिकडे कुठेही लागायचं नाही. त्यासाठी वेगळं आसन वापरावं. पितृअष्टकम सुद्धा ते दररोज तुम्ही पठण करायचं आहे. ही पितरांची सेवा अति उच्च कोटीची सेवा आहे आणि ह्या 15 दिवसात जर तुम्ही सेवा केली तर तुमचे पितृ तुमच्यावर संतुष्ट होतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. आणि या 15 दिवसातच नव्हे तर वर्षभर तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी 5 मिनिटात ही सेवा होते आणि आयुष्यातील दुःख, संकट, त्रास कमी होईल. सूर्याला जल अर्पण करून आपल्याला दीपदान सुद्धा करायचं आहे. दीपदान करणं हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. दीपदान करताना 2 वाती एकत्र करून दिवा लावायचा.
कारण जेव्हा आपण पितरांसाठी दिवा लावतो तेव्हा 2 वाती लावतो. या पद्धतीने पितरांच्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. पितरांना दिवा लावत असताना त्या दिव्याचं तोंड मात्र दक्षिणेकडे असावं, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे. या 15 दिवसात देवांच्या आधी पितरांची सेवा करा आणि हे सर्व जर नेहमी तुम्ही केलं तर खूप छान असा अनुभव तुम्हाला येईल. तुमचे प्रश्न जे आहे ते लवकर सुटतील. पितरांची सेवा केल्यावर द्वादश ज्योतिर्लिंग पठण करावं, जे की मी दररोज सकाळी पूजेला बसण्याच्या आधी किंवा पूजा करत असताना सुद्धा पठण करते, रात्री झोपण्याच्या आधी पठण करते आणि आठवण आली तर दिवसभर केव्हा. इतकं सुंदर आहे. सौराष्ट्र सोमनाथम च श्रीशैल्य मल्लिकार्जुन उज्जैन्य महाकाल ओंकार ममलेश्वर परल्यावैद्यनाथम च डाकिन्या भीमाशंकर सेतुवंदे तु रामेश्वर नागेश दारुकावने वाराणसी तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वरे तु शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त सप्तजन्म कृतं पाप स्मरणेन विनश्यति स्मरणेन विनश्यति. तर या पद्धतीने तुम्हाला द्वादश ज्योतिर्लिंग हे देवपूजेच्या आधी पठण करायचं आहे आणि मग देवपूजेला बसावं, कारण ते द्वादश ज्योतिर्लिंग आहे ते माझ्या पितरांसाठी आहे. मी जे काही चांगलं कार्य करते आहे, दान धर्म करते आहे, ते सर्व काही माझ्या पितरांसाठी आहे. जे गुरुचरित्र पारायण करते, नवनाथ पारायण आहे, दुर्गा सप्तशती पाठ आहे, भागवत पारायण, ह्या सर्व सर्व सेवा माझ्या पितरांसाठी आहे असं तुम्ही मनात निश्चय करून जर तुम्ही या सर्व सेवा केल्या तर तुम्हाला छान असा अनुभव येईल. या सेवा तुम्हाला करायच्या आहे आणि रोज जर शक्य असेल तर पितरांना एक नैवेद्य आवर्जून दाखवा. आता पितरांना आपण कोणता नैवेद्य दाखवत असतो तर पितरांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. भात जेव्हा आपण शिजवतो तेव्हा भातामध्ये अळणी भात करायचा आहे, मिठाचा वापर अजिबात करायचा नाही आहे आणि जेव्हा आपण दही टाकतो तेव्हा सुद्धा साखरेचा वापर करायचा नाही. तर दही भाताचा नैवेद्य तुम्हाला दररोज 12 वाजता आपल्या टेरेसवर किंवा गच्चीवर किंवा बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे. या 15 दिवसांच्या कालावधीत या सेवा करा. फक्त महिलांनी अडथळा किंवा अडचण आली तर 4 ते 5 दिवस ह्या सेवा करू नका, त्या थांबवून घ्या, कारण देवापेक्षा पितरांना जास्त नियम कडक असतात. असं म्हणतात का आपल्या देवाचं थोडं कमी केलं तर चालते, पण नाही, पितरांचं अगदी आवर्जून आणि सर्व काही करावं. बाकी सर्व सेवा तुम्ही केव्हाही करू शकता. आपल्या आयुष्यात जे काही चांगले घडत असेल, जे जे यश मिळत असते त्याचे मूळ कारण पितरांची कृपा आशीर्वाद असतो. कोर्ट केस, भाऊबंदकी, संतान प्राप्ती, विवाह प्रश्न, घटस्फोट, नोकरी, व्यवसाय, उद्योग, आर्थिक समृद्धी, आरोग्य, असह्य आजार निवारण असे लाखो प्रकारचे विविध प्रश्नांचे मूळ कारण pitrudosh असू शकतो, नाहीतर पितृदोषाचं मूळ कारण असते. जगातील प्रत्येक जाती पातीतील व्यक्तीस pitrudosh हा असतो म्हणजे असतोच, फक्त तो कमी किंवा जास्त असू शकतो. जास्त pitrudosh मग वरीलप्रमाणे प्रश्न निर्माण करतात. जसे शरीरात पित्त जन्मजात असते, फक्त ते पित्त वाढले की शरीर बिघडते, तसे pitrudosh असतोच. मग pitrudosh अनेक कारणांनी निर्माण होत असतो. पितरांचा अधिकार देवापेक्षा जास्त मोठा असतो, कारण पितरांना आधी आपण मान सन्मान केला पाहिजे, मग देवपूजा केली पाहिजे. म्हणूनच 365 दिवसांपैकी तब्बल 15 दिवस पितरांचा उत्सव असतो. पितरांची सेवा हयात रोजची करायची आहे, मग जीवनातील सर्व क्षेत्रात अखंड यश तुम्हाला मिळेल. तुम्ही कितीही अभ्यास करा, कितीही MPSC UPSC द्या, कितीही गव्हर्नमेंट जॉबचे एक्झाम करा, कितीही चांगल्या पदवीवर जा, जर तुम्हाला pitrudosh असेल तर तुमचा कोणताही मार्ग हा लवकर लागणार नाही. आणि दररोज जर मी सांगितलेल्या सेवा तुम्ही अगदी 5 मिनिटं का होईना पण दररोज जर केल्या तर तुम्हाला कोणत्याही ज्योतिषाला तुमचा हात दाखवायची गरज पडणार नाही. तुमचे प्रश्न आपोआप सुटतील आणि वर्षाचे 365 दिवस इतक्या सुखाने जातील का घरामध्ये सुख शांती समृद्धीचं वातावरण राहील. सासू सुनांचे भांडणं मिटतील, पती पत्नीमध्ये वादविवाद असेल ते सुद्धा मिटतील आणि जर तुमच्या भावंडांमध्ये सुद्धा काही वादविवाद असतील, घरातील आजारपण, ह्या सर्व गोष्टी अगदी इझिली निघून जातील. मूलबाळाचे प्रश्न सुद्धा, संततीचे प्रश्न, सर्व प्रश्न जे काही आहे ते पितृदोषामुळे अगदी निवांत जातील. कारण पितरांना आपण जर तृप्त केलं, त्यांच्या सेवा केल्या तर ते तुम्हाला काहीच मागत नाहीये, ते फक्त म्हणतात का सेवा करा आणि ते तुम्ही केलं पाहिजे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि सर्वांनी मिळून जास्तीत जास्त ही सेवा करा. जर तुम्ही आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक नक्की करा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आता येणाऱ्या नवरात्रीमध्ये सुद्धा बघायला मिळतील, सेवेचे किंवा आपल्या डेली रुटीनमधले. सो तुम्हाला कोणते ब्लॉग आवडतात ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आणि या पितृपक्षामध्ये पितृ अष्टकम, पितृस्तुती हे जे काही स्तोत्र सांगलेले आहे, पंचमहायज्ञ, ते आवर्जून करा. धन्यवाद.